नमस्कार मित्रांनो, आज कुठेतरी जाऊन खऱ्या अर्थाने भारतीय हे खूप खुश असतील, आनंदी असतील, कारण जे पहलगाम हमल्यामध्ये जे सव्वीस निर्घृणपणे हत्या झाली होती भारतीयांची, जे तिकडे पर्यटकासाठी फिरायला गेले होते, तर पाकिस्तानमधून आलेले काही टेररिस्ट यांनी निर्घृणपणे हत्या केली होती. त्याचा प्रतिशोध आज जाऊन भारताने घेतलेला आहे. इतक्या दिवसानंतर प्रत्येक भारतीय हा सरकारला विचारत होतो की का आपण शांत बसलेला आहात, का आपण काही पुढाकार घेत नाही. भारताकडून किंवा पंतप्रधानांकडून सारखं सांगण्यात येत होतं की आपल्याकडून ऍक्शन घेण्यात येईल, थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या. परंतु आज जाऊन भारताने भारताकडून ह्यावरती आक्षेप घेण्यात आलेला आहे. भारताकडून ऑक्युपाईड भारत आणि पाकिस्तान ऑक्युपाईड जी जागा होती त्या जागेला सुद्धा ओलांडून म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये जाऊन भारताने थेट यावरती विरोध जाहीर केलेला आहे. भारताने पाकिस्तानमध्ये असलेल्या गड किल्ले जे पाकिस्तान जे टेररिस्ट गड किल्ले आहेत त्याच्यावरती जाऊन गोळा बंदुकी टाकल्या होत्या. यामध्ये मध्ये ब्रह्मोस मिसाईल आणि राफेल आणि सकोई सारख्या हवाई यंत्रणांचा वापर केला होता, जे की ब्रह्मोस मिसाईल जे आहे जे टार्गेटेड जागेवरती जाऊन परफेक्ट टार्गेटेड जागेवर जाऊन तिकडे विध्वंस करते, अशा मोठ्या ब्रह्मोस मिसाईलचा वापर करण्यात आला होता. असं सांगण्यात येतं की लष्कराद्वारे जे नऊ ठिकाणं होती जी अतिशय तीक्ष्ण टेररिस्ट किंवा जास्तीत जास्त टेररिस्ट जिथे ट्रेनिंग होते किंवा जिथे टेररिस्ट घडवला जातो अशा ठिकाणी भारतीयाकडून किंवा भारत सैनिकाकडून त्या ठिकाणी ऍक्शन घेण्यात आलं. ते म्हणजे हे नऊ ठिकाणे आहेत जे मी तुम्हाला सांगत आहे. मुरिदके, चाक अमृत, साईलकोट, जम्मू, भीमबेल, गुलपूर, मुझफ्फराबाद, बहावापूर. बहावापूर जे आहे ते पूर्णतः पाकिस्तानमध्ये येतं, जे की पंजाब मुख्यतः पंजाबचा जो भाग आहे अर्धा भाग तो पाकिस्तानमध्ये आहे आणि त्या ठिकाणी पूर्णतः जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन होते ज्यांचा गड किल्ला होता तिकडे जाऊन सुद्धा भारतीय लष्करांनी आपल्याद्वारे तिकडे कारवाई केलेली आहे, ऍक्शन घेतलेला आहे. थोडक्यात आज एकूणच सर्व भारतीय यामागे खूप खुश आहेत आणि रात्री साडे एक वाजता किंवा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटाला भारताकडून एक प्रेस कॉन्फरन्स जाहीर करण्यात आली होती, ज्यामध्ये सांगण्यात आलं होतं की पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर या ठिकाणी हे ऍक्शन घेण्यात येत आहे. यामध्ये पूर्णतः मेन्शन केलं होतं की पाकिस्तान म्हणजे पाकिस्तान म्हणजे जी इंटरनॅशनल बॉर्डर आहे त्याला क्रॉस करून जिथे टेररिस्ट ही संघटना अंमलात आहे त्या ठिकाणी फक्त भारतीय लष्कर ही कारवाई करत आहे, ना की जि जिकडे पाकिस्तानचे सैन्य आहेत त्यावरती. ह्या ह्याला पूर्णतः वॉर समज समजू नका असं सांगण्यात आलं होतं त्या प्रेसमध्ये, कारण जिकडे जिकडे फक्त टेररिस्ट आहेत त्या ठिकाणी फक्त भारत ही ऍक्शन घेत आहे हे सांगण्यात आलं होतं त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक प्रेस कॉन्फरन्स आली ज्याच्यावरती अजून मी वाचलेली नाही ती, परंतु असं सांगण्यात येतं की त्याच्यानंतर सांगण्यात आलं की पाकिस्तानच हा मुळात या लोकांना किंवा या टेररिस्टला प्रोत्साहन देतो. ह्यानंतर आता पाकिस्तानावरती अशा प्रकारचे ॲक्शन घेतल्यानंतर आता हे पाहणं गरजेचं आहे की पाकिस्तान ह्याला कशा प्रकारे मुद्दा मोठा करतो, कारण पाक इंटरनॅशनल बॉर्डरला क्रॉस केल्यानंतर आता हा ॲक्शन घेण्यात आलेला आहे, त्यामुळे हा कुठेतरी आता मोठा मॅटर झालेला आहे. आता ह्या गोष्टीला पाकिस्तान आपल्याद्वारे कशा प्रकारे मोठा करतो आणि कशा प्रकारे ह्याला वॉरमध्ये रूपांतर करतो हे पाहणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत हा व्हिडिओ फक्त एवढं सांगण्याचा होता की ऑपरेशन सिंदूर अंतर्गत कशा प्रकारे भारताने पाकिस्तानावरती पाकिस्तानमध्ये असलेल्या आतंकीवरती ॲक्शन घेतलेला आहे आणि कशा प्रकारे भारताने रात्री एक वाजताच्या एक एकच्या नंतरच्या सुमारास कशा प्रकारे एवढ्या रात्री ॲक्शन घेतला हे सर्व दाखवणारा हा व्हिडिओ होता. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते मला नक्की सांगा. थोडक्यात मी आज स्टुडिओमध्ये नाही, थोडंसं बाहेर आहे, अर्जन्सीमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे थोडीशी व्हिडिओची क्वालिटी ही थोडीशी डल असू शकते, परंतु आपण माझ्यासोबत आहात त्यामुळे मी थोडीशी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणखीन याच्यावरती विश्लेषण करणं भरपूर बाकी आहे, भरपूर अभ्यास करणं बाकी आहे. थोडक्यात ह्यावरती अजून चर्चा विलक्ष करणं किंवा ह्या मुद्द्याला अजून सखोल अभ्यास करणं बाकी आहे. हे जेव्हा मी नीट स्टडी करेन तेव्हा मी नक्कीच आपल्या पुढे पूर्णतः माहिती आणेन. सध्याची जी माहिती होती त्या माहितीनुसार मी आपल्याला पूर्णतः सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या आपलं स्टुडिओ हे न मी वेगळीकडे शिफ्ट होत आहे, त्यामुळे थोडंसं अडचणी येत आहे, त्यामुळे थोडंसं व्हिडिओज बनवण्यामध्ये थोडा वेळ होत आहे, परंतु आपण जे काही मी व्हिडिओज टाकत आहे त्यावरती आपण मला प्रेम द्याल अशी मी अपेक्षा करतो आणि आता निरोप घेतो. ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेशन सोबत किंवा अशाच छान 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 व्हिडिओसोबत मी आपल्याला इतर व्हिडिओजमध्ये नक्की भेटेन. त्यासाठी जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.